नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. आत्ता बरोबर साडेसहा वाजलेत आणि मी इथे आता कॉफी करते, ते कॉफी पिते. कॉफी बनवून झाली, तुझ्यासाठी चपाती वगैरे बनवली मी आणि भाजी ते रेडी. वाटाण्या बटाट्याची भाजी बनवली आहे, त्याच्यामध्ये भेंडी आहे, त्यावरती मेथीची भाजी आहे. असं काही. तृषाचा टिफिन आहे, ते रेडी आहे. रात्रीचा डाळ भात इथे आणि सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त चपात्या करायच्या राहील ठेवलेले आहेत. मी म्हटलं पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे, म्हटलं चपाती मग थोड्या वेळाने करता येईल. अजून बाकीचे सगळेच जण झोपलेले आहेत. तृषाला उठवायचे, अजून तृषाला उठायलाही टाईम आहे. Good morning, good morning Runo. आत्ताच त्या बास्केटमधनं तिथनं निघून बाहेर आलं आहे पिल्लू. भूक लागली उठल्या उठल्या त्याला दूध आणि पेडिग्री टाकलं होतं त्याच्यामध्ये मी. बरोबर आहे ना, दूध पिऊन झाल्यावरती ते त्या मातीत जातं तिथे आणि सुशी आहे ना माती उकरून तिथेच घाण करतं बरं का. घरामध्ये आत्तापर्यंत आहे ना कुठेही त्यांनी सुशी काहीच केलेली नाही आहे. तुम्हाला व्हिडिओत पण दिसत असेल. बरोबर दूध पिऊन झालं आणि वास घेत घेत त्या ताटामध्ये गेलं आणि सुशी काय त्याला करायचे असेल ते करतं आणि गाडून टाकतं परत. किती हुशार असतात मुके प्राणीसुद्धा. ते केवढं एवढंसं पिल्लू येते, एक महिन्याचं, पंचवीस तीस दिवसांचं, तरी पण त्याला किती कळते. बरोबर खड्डा घेतं त्याच्यात सुशी करतं. आणि तृषा आणि मिलन अजून झोपलेले आहेत. पुढे मामीन ते पण झोपलेत, तेही काय उठले नाही आहेत. कसे काय उठला बाबू तू? कसे काय उठला? कसे काय उठला सांग पटकन.
इथे.
तिच्या आवाजाने उठला ना. हे बघा, इथे बसली होती मी तरी पण किचनमध्ये. तिच्या म्याव म्यावने ती उठली. अजून तिला अर्धा तास बाकी होता उठायला, पण माझे बाळ उठलो. Trusha say good morning.
Good morning.
Hello. उठली डायरेक्ट बेडवरनं इकडंच आली होती ते कॅटसाठी. आपण ते कॅटचं बेबीच तृषासाठी आणलं. हे माझी कॅट आहे आणि ही तुझ्याची कॅट आहे, हो की नाही? इतकी मस्ती आता तर काय सांगायलाच नको. इकडून उड्या मारेल ते, तिकडून उड्या मारेल ते पण. छोटं बेबी आणि ही पण. आपल्या घरी कोण आलंय?
कोण आहे?
तिला सांगितलेलंच नाही आहे मी रात्री. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला, झोपली होती ती, तिला काय सांगितलेलंच नाही. टिकी पोस हॉलमध्ये बघा जाऊन,
कोण आलंय? आलंय.
हॉलमध्ये बघा ना जाऊन कोण आलंय. चला चला ना, चला कोण आहे बघा. चल चल चल, कोण आहे? कोण आहे बाबू? कोण आहे? उठव तिला. कोण आहे बघ ना, कोण आहे?
कोण आहे ग?
बापरे, मला वाटलं केवढा मोठा भाऊ पडला होता. हे घाबरली ना.
भाऊ पड
चुप कर.
भाऊ पडला.
वरती शेवटी.
हा बाउन्सवाला बॉल आहे.
पेशवाला बोलवाय.
मी बोललोय काय?
तिला म्हणते आजी म्हण, नाही म्हणती.
छोटा पिल्लू या.
ती बुजोची आई भोजो आहे.
ती आजी नाही म्हणती.
आता आजी म्हणतच नाही
नाही म्हणत ती, म्हणते आजी नाही, ती पेशवाला.
असं बघते.
कशी बघती बघ.
आणि झोप पण मांडीवर झोपते पण.
त्याजवळ झोपते कधी.
हम्म, माझ्याजवळ मी बघते.
चावलं का तू?
ते बघ ती किती फास्ट खाते.
आणि तृषा बघ किती स्लो खाते.
हा खाल्लं, तृषाचं संपलं.
धरा करा. नाहीये, माती आणायला गेली इकडे शेजारच्या शेतात असेल.
आम्ही गाडीला
डॉली जास्वंदाला फुलं बघ किती फुलं आलेत पिंक कलरचे, मस्त छान. आहे का ग? कॅटसाठी माती आणायला पाठवली होती त्यांना, चेंज केली माती. आता स्कूलला जायला रडती का काय करती काय माहिती. समोरच्या डोर मध्ये बघा. हा हिर पप्पांची ऋषिकेशनी रात्री आपली नेली ना अक्कलकोटला, मी इथं ठेवून गेलो.
एकटाच जातो का?
नाही त्याचे फ्रेंड गेलेत बरेच. स्कूलला जायचं बरं का.
हे झाड लावली
तृषाला इथंच थांबणार आहे, जाणार नाहीये. हा ते डोळ्यातून पाणी बघ कसं. अरे ती इथंच थांबणार आहे, जाणार नाही तृषा. पप्पा लगेच लवकर घ्यायला येणार आहे तुला. हम्म हम्म जायचं नाही.
तुझ्या चादरीच फाडल, दुसरं काय नाही.
ते तृषाचं घेईल फाडून आता पेन. कसं खेळतोय बघ ना पण भारी. मम्मीला आणि त्यांना छान झोप लागली बरं का.
हम्म.
कारळे येतात ना काळे, त्याची शेती येल्लो फुलं आलेले.
हम्म. कारळेच पहिल्यांदा ऐकलं मी.
अगं कारळे चटणी नाही करत का ती ब्लॅक कलरची?
अच्छा अच्छा, ह्याच्यात नाही का फुलं?
हा मलाच नाही माहिती कसं येतात, मीच ते पहिल्यांदा बघितले त्या दिवशी.
त्या फुलात ना.
त्या काकूंना विचारलं काय ते.
कोणाची शेती आहे? तुमचीच आहे?
नाही ते समोर राहतात त्यांचे तिकडचे.
तुमची तिकडे आहे ना?
ही आपली घर जे आहे ते इथनं मागं सगळं.
हम्म.
घे गाळून, का अजून कडू करायचं आहे झालं तुला?
नाही नाही झालं.
मामीची त्यांची काय रात्री झोप नव्हती झाली, म्हणजे परवा ते ट्रेनने आले अक्कलकोटला, ते दर्शन वगैरे इकडे तिकडे जाणं ते झालं, त्याच्यामुळे दगदग झाली होती. त्याच्यामुळं रात्री पण लेट आले, मग झोपले. सकाळी काय मग मी उठवलं नाही त्यांना, तृषाने स्कूलला जाताना डिस्टर्ब केलं तेवढं. त्याच्यानंतर परत झोप लागून गेली. आणि मग आता आम्ही तोपर्यंत चपाती वगैरे डॉलीने मी करून घेतलं. स्वयंपाक तर सगळा झाला होता, सकाळीच बनवल्या होत्या भाज्या, फक्त चपाती बनवायची राहिली होती, त्या मी करून घेतल्या, कारण मिलनलाही भूक लागली होती. ते जातानाच म्हणत होते की मला जेवायचे. आणि मग फ्रेश वगैरे झाले मामीन ते. आणि आता इथे सगळं माझे जे जुने कपडे होते, खूप कपडे होते इतके ना की मला ठेवायला जागा नव्हती. आपलं कपाटाच्या वरती जे होतं ना ते पूर्ण पॅक झालं होतं, एकावरती एक एकावरती एक बॅगा वगैरे ठेवून. तर मग ते मामीला म्हणलं की तुम्ही घेऊन जा, तिकडे काय कोणालाही गरीब लोकांना वगैरे भरपूर लोकं अशी आहेत की तिकडे मामी त्यांना कपडे देते. या आधी मी भरपूर वेळा दाखवलं ब्लॉगमध्ये तृषाचे कपडे आणि ह्यावेळेस माझे कपडे, सगळे कपडे दिलेले आहेत मी. मग म्हटलं काय घरातला तेवढाच पसारा थोडा कमी होतो, पण आता नेणार कसं, मामी ट्रेननी जाणार आहे तसं म्हटली मला आहे सवय, म्हटली मी नेते सगळं. तर मग आता आपली जी ट्रॅव्हल बॅग होती ती दिलेली मामीला, त्याच्यामध्ये आता सगळं पॅक करून घेऊन चालली आहे.
पुढचं पुढचं बघायचंय मला, पोझिशन काय आहे तिथलं. तसं आहे म्हणतात सगळं चालू, होऊन नाही देत तिकडं काय नाही होऊन
नाही नाही देणार,
आणि आता आपण सकाळचं चाललंय मम्मी.
देत. सकाळचं चाललंय बघ.
सकाळचं
आज
हा माहिती.
चाललेत का?
तुम्हाला रात्रच होणार आहे.
आत्ता दुपार झाली आहे आणि मामी ते जायला निघालेत. मला वाटलं होतं दोन तीन दिवस थांबतील, पण तिकडचं वातावरण सगळं आटोक्यात आलेलं आहे, म्हणजे कवर केलेलं आहे पोलिसांनी वगैरे, ते काय जास्त गडबड होऊ दिली नाही. त्याच्यामुळे मामी म्हटली की जाते, कारण कामाला जाते मामी जॉबला, तर सुट्ट्या वगैरे टाकलेल्या नाही आहेत. आणि साहिल आला दुसऱ्या दिवशी, आरती वगैरे झाली गे आणि त्याच्यानंतर तो गेला, ते काय मी शूट केलं नाही. आणि तो पण घरी एकटाच आहे, त्याच्यामुळे मामीला अजून काळजी वाटते. त्याच्यामुळे मामी तिकडे कॉल केला सगळ्यांना, तर व्यवस्थित वातावरण आहे, त्याच्यामुळे आता निघली आहे जायला. ऋषिकेश रात्री अक्कलकोटला निघाला होता, गेला होता. रात्री गाडी न्यायला आलेला तो, तेव्हा ते मी तुम्हाला दाखवलेलं. तर आता तो दर्शन मग तिथनं व्हिडिओ कॉल केला त्यांनी दर्शनाचं वगैरे, स्वामींचं छान सकाळी ते सॉरी दुपारी आपल्याला दर्शन झालं मस्तपैकी. मामींनी आम्ही पण सगळ्यांनी दर्शन घेतलं. आता जेवण करायला बसलेले आहेत मामीन ते. डॉलीचं आवरायचं बाकी, डॉलीला म्हणलं तू आवरून घेते, जेवली होती ती आणि मी, आम्ही दोघी जेवलो होतो मिलन आम्ही म्हणजे. आणि आता पप्पांकडे जायचे, पप्पांच्या घराचं काम चालू आहे. मामीला म्हणलं, पप्पा म्हणत होते की मग बघून जा कसं काय नाही का, आता कलरिंगचं काम चाललंय. मीच भरपूर दिवस झालं तिकडे गेले नाही. आता तसं मी आज थोडंसं दाखवेल तुम्हाला कसं काय काम चाललंय, पण पूर्ण जेव्हा होईल तेव्हा मी ते तिकडचं सेपरेट एक ब्लॉग बनवणार आहे त्या त्यावरती. पण जेव्हापासून काम चालू झाले त्या तर ब्लॉग थ्रू तुम्हाला मी छोट्या छोट्या गोष्टी तिकडच्या दाखवत आली आहे. डॉलीचं पण आवरून रेडी झाले, आता तिकडे जायला निघायचं आहे.
तृषाचीच वाट बघतायत, नाही तर मामी परत म्हणली की मला लेट होईल जायला. पण म्हण मी म्हणलं होतं की जा मग तुम्ही, म्हटलं परत बस ट्रेन काही चुकती प मिळते नाही मिळत. पण आता मामीचं पण मन होत नाही की ती तिला न भेटता जायचं. सकाळी तिची आणि मामीची भेट झाली तेवढीच. आणि आता मला वाटलं होतं थांबणार आहे, मामीला पण वाटलं होतं की आम्ही थांबू काय लगेच जाणार नाही, पण कॉल तिकडनं आले की आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे सगळेच जण निघाले पटकन घाई घाई आवरून. तर आता तृषाचीच वाट बघतो इथे.
नवीन बॅग घेतली तिने.
<laughs> ती नख मारल तर त्याला असं निघाला त्याचं ते, तिचे नख लई डेंजर. तिला ती दिसतीये त्याच्यात, ती दिसतीये त्याला, तिला त्याच्यात. आज लेट सुटली का हो स्कूल? लेट सुटलं स्कूल थोडस काय? फिशवाली ते बघ
गेली.
उठ, आलं आलं फिशवाली. आता तिला गा कळाल्यावर जाणार आहे तर.
कशी करेल?
नाही करत.
हो करेल
नाही करत.
काय
ग. तुझी मम्मी कशी करते? झोप झोप. मग तिला नको का तिची मम्मी लाड करायला?
याचे व्हिडिओ पाठवते बघ यांना दाखवते.
सांग बरं. मम्मीच आहे. हा.
त्यांना लय आवडतं हे बोललेलं ना, सतत रिवाइंड करून ऐकत असतात.
हा. तुझ्याकडे आणली बघ तिने.
माझ्या पोटाला लागतो.
चला आता
जाणार आहे फिशवाला आता.
आम्ही जातो आणि उद्या परत येतो जाऊन.
हम्म.
हम्म.
भूक झाली ती.
तुझं पोट भरलं असेल, नाही पित मग ते.
बघ बरं.
अगं तिला झोपू दे. ते तुला त्या- तिला पण सोनीसारखी मम्मी आणली पाहिजे.
हम्म.
म्हणजे मारून मारून खायला घालेल. हा
ती खात नाही म्हणजे तिचं पोट भरलंय.
मग याच्यात काय आता पिशवी किती पिशव्या घ्यायच्या ग?
साहिलच आहे ना ते?
काय तर पडू दे त्याचं तिकडंच ठेवू आतमध्ये. तिला काय काम आहे डॉलीला? चला चला
हा ते ते घ्या.
चला तृष्णा.
तुझा चल बाहेर, तिला घे.
ए, फोन.
ए तिला पण.
हा तिला पण. ती एकटी राहिली ना, आम्ही दिसलं नाही की ती ओरडते अगं.
मग तिला कुठे ठेवतो?
मग घेतलं का सगळं बघा बरं एकदा.
कोणाचा?
टॉवेल कोणाचं राहिलंय?
बस बाई पाहून हा.
आई.
डॉली ओढणी राहिली तुझी.
फोन ना.
ती त्याला इम्पॉर्टंट आहे भाई.
कोणाचा?
मामी काही राहिलं नाही ना?
हे आणताय कुठं नाही जात.
आल्या पण आणि चालल्या पण लगेच. काय
हो, परत यायचंय सोनी मला. मग डायरेक्ट पंधरा वीस दिवसाच्या सुट्ट्या घ्यायच्या.
दिवाळीला इकडे या पण.
मी नाही पण आम्हाला पुढच्या महिन्यात परत सुट्ट्या घ्यायच्या.
काय
ती कोणाची बॅग आहे?
सुट्ट्या घ्यायच्या आपण.
यांचा फिशचा प्लॅन होता, फिशचा प्लॅन होता तुमचा.
ही माझी नाही, नेक्स्ट टाइम.
हा मग बॅग माग खाली ठेवा, मागं टाकू दे ते. जास्त नाही.
हा
या फुला बिलाच्या बिया असतील तर दे ना.
बिया नाही आहेत, त्याची फांदी आणून लावली होती आम्ही, बिया नाही आहेत.
कीड.
काय करते ते वाळवून तेल बनवण्यासाठी का? तृषा तिला घे,
थर्टी.
कुठे द्याव तिला शोधून. आहे का डॉलीकडे? डॉलीकडे चल दे आता, काय जाऊ दे, नको.
पंधरा वीस दिवस तरी ब्रह्मकमळ आलेत बघ. खोपा घ्यायचा होता आपल्याला. रिक्षावाले फोटो काढायचे का?
खिचडी दे एक पापड, पापड दे, खिचडी नको.
हा ना.
दोन डबे खिचडी नेईल ते खाल्ली नाही का?
अगं बाई, लेक्चरच नाही झाले आज.
तसं झाले का मग? बाबू खायचं का तुला?
धर, ये ये ये, मी खाते.
<laughs>
अगं दिदे, तिला मारीन ती.
तुझ्यापेक्षा स्वच्छ आहे आमची मांजर.
अगं सोड सोड तिला, सोड.
जरा गेली तरी लगेच धुवून काढतोय.
नाही तशीच लागत तिला, सवय आहे तिला अशी आवळून बसायची.
तुझ्यासारखीच आहे सेम बाबू.
आवळू नको पण तृषा जास्त. तिने हँड वॉश करून ये.
बाय पाणी बघ, बाई बादली.
कधी धुतले? घरी धुतले होते ना, मग कॅट घेऊन आली ना ती परत.
बादलीत पाणी आहे बघ.
घे चिनू लाल पेरू.
बघा एकदम बारीक.
वाव मस्त लागतोय.
दोन पेरू खा. बोला. आम्ही पन्नास रुपये किलो नाही घेतले तर मी घेतले का?
हे छान.
सोना लगेच घे ना ताई, ताई घे ना, मग घेतले. अर्धा किलो ना.
अरे ती बाहेर गेलेली ना कॅट?
नाही, पन्नासचे एक किलो
ए डॉली कॅट बघ ना कुठे आवाज येतोय कुठेतरी.
आहे.
ए खा जा तृषा, ए तृषा खा पेरू खा, तिथंच ठेव ना.
ते बघ तिकडं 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 कोपऱ्यात आहे.
हो ना, त्याला पण लावून घ्यायचं ना काही.
काय नाही हे छान झालं पण सगळं बांधून घेतलंय ना.
हा, हे सगळं प्लेन घ्यायचं ना, हे असंच मारून घ्यायचं ना एक एक पट्टा का हो? ओपन करून तो सगळा असा पट्टा घ्यायचा ना पूर्ण नवीन नवीन होऊन जाईल.
हे आता आजच बांधलंय का हे नवीन?
असंच वाटतंय.
बोललंय का हे?
काल बांधलंय ते. एवढं हे का सोडला पाईप आहे का हा? हा. माणसं नाही पट्टा असं कसं काय करणार आम्हाला
बघू ना तरी कसं झालं. भारी झालं बरं का पीओपीचा भिंतीचा, मस्त झालं एकदम. हा टीव्ही पॉइंट
काल सगळ्या बाया आल्या होत्या.
कोणतं बाया? हा ना, नाही छान झालंय.
वास कसा येतोय? काय सोपं आहे का ते? वरचं पण फोडावं लागलं असतं. नाही तरी मशीनने कापलं.
एकदम मस्त झालंय बरं का, आता टेन्शन नाही. मामी आपण दिवाळीला येऊ.
अगं बाई, ते काढलं मी. किती अपूर्ण राहिलंय माझं कटबीट
मण्यांचं आहे ना, मस्त झालंय ग. इथं वेगळा कलर लावला का मधी?
असंच बघितलं.
छान वाटतंय पण बरं का हे शेड टाईप असं. हे काय कोयरी गणपती आहे काय?
ते पॅच नसतात का ब्लाऊज?
आणि कुठे आहे ते देवी का काय?
किती राहिलंय
हे जाळत होती का तू?
ब्लाऊज वर ते? हा.
अरे
काय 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 म्हणती?
काय?
दार कसलं दाल?
चाल.
कसली दार?
दाल कसलं?
आपलं कसं आहे?
त्यांना दार तुमच्या घराला दार नाही.
हा दाल होय.
आम्हाला नाही बसवायचं दार.
आम्हाला उघडे ठेवायचं दार.
तिला दाराचा प्रश्न पडला. कसं बसलं ते?
कप घे ग.
कॉफी नाही.
त्याला काय मोबाईल लावून दिला काय तुम्ही?
हा मोबाईल लावून दिला का?
मोबाईल बघतोय.
पुढे ये, पुढे ये, पुढे ये ना. तुझ्या ब्लॉकला मजा.
दिसतंय ना, अहो दिसतंय इथनं.
ए, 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 चाल तोंड घालशील बाबा.
झूम केलं होतं.
कप घे
बातम्या लावून दिलं का? सोनम दीदी कुठे गेली?
घेते का सोनाली चहा?
ती आतमध्ये बसली असेल.
थांब ना जा थोड्या वेळाने सोडवतील पप्पा.
नको जाते ती स्कूल मधनं तशीच आली. अगं झोप वगैरे घेते ना आता.
नाही झोप.
ओ वैशाली ताई चला.
नको जरा रिलॅक्स राहते घरी गेलो अभ्यास बिभ्यास.
त्या रमल्यात त्या मांजरी.
बोलवा.
सोनी तुझे डोळे सुजलेत.
झोप नाही झाली मला.
नाही जायचंय.
बाबा घेते.
लय नका लय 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 लय
अं, नखले बेकार आहेत कापायचे.
घे तुझं बाबू घे बाबा.
दे ना इकडे, दे ना माझ्याकडे, दे माझ्याकडे दे ना थोडा वेळ.
डॉली डॉली तिला शूज घाल ना. थांब इथे इथे डॉली इथे खाली.
ये तोंडात तोंडापाशी काढून टाकलं तिने शूजचं.
ते रांधून झालं तर थोडा रांधून झालं.
बाबू
हा टाकलं मी शूज मध्येच.
तुझी छोटी भारी आहे ग.
दुखून जात भेटते ना.
<laughs>
डायरेक्ट पुण्याची
फुल येते.
घाल ना त्याच्यात टाक ना.
बघू ना तसं.
आता पप्पा चाललेत आम्हाला घरी सोडायला रानामध्ये. मग घरी गेल्यावर तृषाला झोपवते वगैरे. असा काही सातचा ब्लॉग होता. तिला गाडीत मामी समजवत होती की मी त्या दीदीला सोडून येते परत, त्याच्यामुळे तृषा जरा ओके ओके होती, नाहीतर खूप रडली असती. तिला वाटतंय की आता फिशवाला त्या दीदीला सोडून परत येणार आहे. आणि एकदा मामी गेली की मग ती काही नाही, नॉर्मल होती, विसरून जाती, पण तेवढा पुरतं तेवढं असतं तिचं. तर आता आलेलो आलेलो आहेत घरी. मामी पण निघालेली आहे, पप्पा चाललेत मामीला सोडवायला स्टँडवरती. तू पण चल.
आली ना मी या माऊला गाडीत बसवून आली.
मला गाडीत बसून मी कशी राहू?
हा
मला कामाला जायला लागतं ना.
कॅट घे ना, कॅट
तिला
ती घेऊन जा.
<laughs>
द्या.
कॅट दे.
द्या तो पार्सल द्या छोटासा.
तिच्या कानात घाण आहे दोन्ही.
ते निघाली बघ
ती निघाली बरोबर. हा
तिच्या कानात घाण आहे.
हो काढते ना, हेअर पडले.
हे घे तुझे.
Bye bye.
Bye bye करा आता, चला.
बाय, मला सोडून येते हा.
गाडी भेटला फोन करा. पोचलो आपण.